तर शेतकरी मित्रांनो, आपलं भात पिकामध्ये आज मी माहिती तुम्हाला देणार आहे की आपण भात पीक केल्यानंतर त्याला खूप खतं टाकतो, खूप सगळ्या गोष्टी करत असतो, त्याला फवारण्या करत असतो, खतं भरपूर देत असतो, तरी सुद्धा आपल्या भात पिकाची वाढ होत नाही. तर इथं आपली चूक काय होते आणि प्रत्येक शेतकऱ्याची चूक काय होते, तर इथं मी ती चूक सांगणार आहे तुम्हाला की तुम्ही इतकी ताकद लावून सुद्धा ते तुम्ही भाताचं तसं उत्पन्न घेऊ शकत नाही किंवा तशी वाढ झालेली तुम्ही त्या भाताची तुम्हाला बघायला मिळत नाही. तर याच्या पाठीमागे एकच मुद्दा आहे मित्रांनो, बाकीचा काही न सांगता डायरेक्ट मी मुद्द्याला हात घालतो की भात पिकामध्ये भाताचं कसं असतं, आता ह्या दोन ओळीतील जे अंतर आहे या दोन ओळीतील अंतरामध्ये एक वितीचं त्याच्यामधलं अंतर असतं आणि ते एका वितीच्या अंतरामध्ये भाताची मुळं जी असतात ती मुळं एकमेकात गुंतलेली असतात, अशी आडवी एकमेकात जी मुळं भाताची गुंतलेली असतात आणि ही भाताची गुंतलेली मुळं असतात त्याच्यावरती पावसाचं पाणी आणि पा-, पाण्यावर वाहत येणारी माती बसते आणि मुळं ते जमिनीखाली जातात आणि ती वरती जी मातीचा लेवा बसलेला असतो आणि ते तिथं शेवाळ तयार होतं आणि त्याच्यावरून पूर्णपणे वरचं पाणी आहे ना भातातलं आपल्या निघून जातं आणि ते भातातलं पाणी निघून गेल्यामुळे काय होतं की आपण वरून कितीही खत टाकलं तरी आपल्या भात पिकाला लागत नाही आणि ते खत वाहू वाहून आपल्या शेतातून बाहेर जातं. तर यासाठी आणि त्याच्यानंतर दुसरा मुद्दा येतो की याच्यावर पर्याय नसताना सुद्धा हे अशा पद्धतीची सिच्युएशन आपल्या भातामध्ये असताना सुद्धा शेतकरी मित्र चूक काय करतात तर तणनाशक मारतात. तण असतं तेव्हा तणनाशक मारतात. आता तणनाशक मारत असताना याच्या भात पिकामध्ये कोणकोणते तण असतात तर काही गोल पानांचे असतात, तर काही असे टोकदार पानांची असे तण असतात, वेगवेगळ्या प्रकारचे भातामध्ये तण असतात. पण तणनाशक फवारल्यानंतर ना मित्रांनो जी गोल पानांची जी गोडी तण आहेत ती मरून जातात, पण बाकीची तण आहेत जे लव्हाळा असतो, शिपरूट असतो, अशा पद्धतीचे भोस वगैरे म्हणजे जे गवत जे उगवतं त्या गोष्टी मरत नाहीत आणि त्यामुळे काय होतं आणखीन आपली माती आवळली जाते आणि त्याच्यावरती जो तणनाशकाचा जो आच्छादन होतं ते पसरलेलं असतं, त्याच्यामुळे तर पाणी पण राहत नाही आणि खत सुद्धा निघून जातं. तर ह्या चुका न करता मित्रांनो भातामध्ये शक्यतो तणनाशक फवारलंच नाही पाहिजे तुम्ही. हा माझं सांगणं तुम्हाला, प्रत्येक शेतकरी मित्राला माझं एवढंच सांगणं आहे की भात पिकामध्ये आपण तणनाशक फवारलंच नाही पाहिजे. भात पिकाची जर ती वाढलेली आडवी मुळे असते, जर आपण असं गवत जर त्याच्यातली वेचून मित्रांनो काढली सगळी अशी तणनाशक न मारता गवत वेचून काढलं म्हणजेच भांगलण केली. आता बरेचसे शेतकरी म्हणतील की तुमच्याकडे मजूर मिळतो, आमच्याकडे मजूर मिळत नाही, तर तुमचं उत्पन्न निश्चितपणे घटणार आहे मित्रांनो. जर मजूर मिळत नसतील तर एक काय पर्याय आहे दुसरा त्याच्यावरती की तुम्ही काय केलं पाहिजे, एक तर भांगलण केली पाहिजे, नाही तर दुसरं कोळपण केली पाहिजे. आता कोळपणीला जास्त खर्च येत नाही, स्वतः मालक असला तरी दिवसाला एक दहा गुंठ रान तरी आरामशीर असं कोळपू शकतो तो. तर मित्रांनो भांगलण किंवा कोळपण असंच केलं पाहिजे. तणावरती नियंत्रण आणण्यासाठी कुठलंही केमिकल फर्टिलायझर कुठलंही न वापरता मित्रांनो आपण भातावरती कोळपणी किंवा भांगलण हेच केलं पाहिजे. आता याचे फायदे सांगतो तुम्ही, जे तुम्ही खत देता आता हे तुम्ही जे खत देता ते काय होतं, मी तुम्हाला सांगितलं की इथं ही भाताची मुळं, ही दोन्ही साईडनं भाताची मुळं जी असतात ती एकामेकात गुंतलेली असतात आणि एकामेकात गुंतल्यामुळे काय होतं की मातीवरचा जो आवड मातीवर जे आवरण तयार झालेलं असतं कठीण, त्यातूनच ते खत आणि पाणी सुद्धा वाहून जात असतं. पण याच वेळी जर आपण असं तण काढत असू, हे बघू शकता, हे गोड्या पानाचं तण आहे, हे गोड्या पानाचं तण आहे आणि हे मित्रांनो दोन्ही तणातील फरक बघा. हे गोड्या तणाचं, हे गोड्या पानाचं तण आहे आणि हे टोकदार पानाचं तण आहे. हे अशी तणं मरून जातात, पण ही टोकदार पानांची तणं कुठलीच मरत नाहीत. अशा प्रकारचे भरपूर असतात आणि हे अशाही प्रकारचे भरपूर असतात, पण अशा प्रकारचे मरून जातात पण अशी मरत नाहीत. मग एवढं सगळं होत असताना सुद्धा आपण तणनाशक फवारलं नाही पाहिजे. हे भांगलन जर केली आपण तर खुरप्याच्या साहाय्यानं ज्यावेळी आपण भांगलन करत असतो तेव्हा दोन्हीच्या मध्ये एकमेकात गुंतलेल्या ज्या मुळं असतात त्या मुळ्या तुटल्या जातात आणि या मुळ्या तुटल्यानंतर इथली जी माती आहे ही सगळी माती भुसभुशीत होते आणि ही माती भुसभुशीत झाल्यामुळे काय होतं मित्रांनो, तर जुनी मुळी जी आहे जिना अन्नरस तयार करणं बंद केलेलं आहे ती जुनी मुळी तुटून जाते आणि त्या ठिकाणी नवीन मुळी येण्यासाठी भाताला आपल्या प्रवृत्त होतं, नवीन मुळे येतात आणि जी मध्य आडवी जी मुळं आहेत त्या आडवी मुळांपेक्षा ती तुटल्यामुळे मुळं खाली जायला सुरुवात होते मित्रांनो. आणि मुळं जेवढी खाली जाणार आहेत खोलवर तेवढा अन्नरस जास्त शोषणार आहेत आणि जास्त अन्नरस शोषल्यामुळे पांढऱ्या मुळांची वाढ झाल्यामुळे वरची सुद्धा वाढ तेवढी आपल्या चांगल्या पद्धतीने होणार आहे आणि स्टंप सुद्धा आपल्या भाताचा आणि फुटवा सुद्धा चांगला निघणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये मला जे एवढंच तुम्हाला सांगणं होतं की भात पीक जर केलं असेल आणि उत्पन्न जर चांगलं मिळवायचं असेल, शंभर टक्के जर चांगलं गुंठ्याला एक पोत्यापर्यंत उत्पन्न मिळवायचं असेल तर तणनाशकाचा प्रयोग तुम्ही केला नाही पाहिजे आणि का नाही केला पाहिजे हे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही त्याचं व्यवस्थापन भाताचं जर केलं तर निश्चित तुम्ही गुंठ्याला एक पोत्यापर्यंत ॲव्हरेज काढू शकता. तर मित्रांनो माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.